जाकडी नाचतात आणि बाहेरनं सोंगा आणतात. हा एक नंबर नमन आणि शक्तितुऱ्याचा मिलाप आहे. अहो, याआधी काय नव्हतं हो शक्तितुऱ्यात, ही ढोलकी आणि झांज. मग त्याच्यात कीबोर्ड आलं, बेंजो आला, ऑक्टोपॅड आलं, साऊंड आला, शार्पे आल्या, ह्या चमक सगळं आलं. ह्याच्यामुळे शक्तितुऱ्याचं नुकसान नाही झालं, सजावट आली. तुमचा उद्देश ना शुद्ध असला पाहिजे. नमनात आमच्या म्हणणी आहे, तसं इकडं स्तवन आहे, तिकडं गण सोंगात आहे, इकडं पदात आहे. तिकडं गवळण पेंद्या बिंद्या येतात, सगळे सोंग येतात, इकडं पदात आहे. नंतर मग इकडे पद गायचं असतं, तिकडं वग आहे. काय फरक नाही हो. दोन सख्या बहिणी एकाच गावात दिलेल्या. मग मी म्हणतो इकडे एक मिनिट सांगतोय, गंमत सांगतो तरी देवासारखं आलं मी एकट्यावर आलो. आईची आठवण काढताना ऐका तरी, आईचं कौतुक सांगताना मावशीची आठवण काढली तर प्रॉब्लेम आहे.
काही नाही प्रॉब्लेम.
तुमच्या आईसोबत मावशी चालेल ना?
हो.
ए धन्नू, ए क्या बोलती यार तू, क्या बोलती, ऐसा करेगा तू, मेरा फेवरेट है ना तू. नानाची टांग तुमच्या. नैनेश बायकर नडगाव तुरवाले 200 रुपयाचं पारितोषिक आले आहे. गाडी नंबर 1262 प्रकाश पांडे, तुम्ही गावाला जायचं आहे. हा, ऐका ना आता, उठा. हर हर महादेव. नमा नमा नमा. हे माझ्या धन्नो, तुला आता मी काय म्हणतो? अरे जरा विकास लांबोरे की चलती है, my dear तुम्हारी क्यों चलती है? ऐसा करेगा, ऐसा करेगा, ये बाबा कान काटेगा, ये बाबा कान काटेगा. प्रकाश पांडे, शाहीर खरा विकास लांबोरे. <laughs> शक्तितुऱ्याचं काय नुकसान नाही. आणि ह्यांनी नमन आम्हाला शिकवत नाही. बुवा, तुम्ही आपलं पाहुणं.